नमस्कार मंडळी, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचे निकाल समोर येत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसतोय. काँग्रेसचे महत्त्वाचे असणारे तीन उमेदवार पराभूत होताना दिसत आहेत. त्यातलं पहिलं नाव म्हणजे संगमनेरमधून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात पराभूत झालेत. बाळासाहेब थोरात यांचा संगमनेर हा बालेकिल्ला होता. गेले 8 निवडणुका बाळासाहेब थोरात तिथून विजयी होत आहेत. यंदा मात्र त्यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागलाय. यानंतरचे उमेदवार आहेत लातूर ग्रामीणमधून धीरज देशमुख. 2019च्या निवडणुकीत धीरज देशमुखांचा 1,13,000 मतांनी पराभव झाला होता. विशेष बाब म्हणजे मतदारसंघात 24,000 मतं नोटाला मिळाली होती, तरी सुद्धा 1 लाखाच्या मताधिक्यानं धीरज देशमुखांचा विजय झाला होता. यंदा मात्र भाजपच्या रमेश कराड यांनी धीरज देशमुखांना आसमान दाखवले. आणि तिसरे महत्त्वाचे उमेदवार म्हणजे बंटी पाटलांचे पुतणे ऋतुराज पाटील. कोल्हापूर दक्षिणमधून ऋतुराज पाटील विरुद्ध अमल महाडिक ही हाय व्होल्टेज ड्राम्याची फाईट होती. यामध्ये अमल महाडिकांनी पुन्हा एकदा विजय मिळवलाय आणि ऋतुराज पाटील तिथून पराभवाला सामोरे जाऊ लागलेत. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला